म्हणजे बघा, खाली आठ दिवसही झाले नसतील, सत्यजित तांबे यांची आम्ही मुलाखत घेतली. बोलता बोलता सत्यजित तांबे म्हणाले, आम्हाला लोकांनी पैसा, पद, प्रतिष्ठा, सत्ता सगळं काही दिलं. लोकांनी दिलं, सोबत काँग्रेस या पक्षाने दिले. तुमच्या वडिलांना, तुमच्या मामांना जे काही मिळालं ते जवळपास सगळं काँग्रेसमधूनच मिळालं. मग आता तुम्हाला सत्तेत जायचंय, सत्तेला चिकटायचंय म्हणून त्याच काँग्रेस पक्षावरती थू थू कशाला? ज्या ताटात खाल्लंय त्याच ताटात तुम्ही हात धुवून आता बाजूला सरकताय, इथपर्यंत ठीक, पण तिथेच थुकायचं हे कशासाठी? मी नाही, लोकांचा एक प्रवाह बनलाय. सत्यजित तांबे भाजपात जाणार हे त्यांना सांगायचंच होतं. ते सांगण्यासाठी त्यांनी या गोष्टीचा सहारा घेतला की कुणीही एक तासामध्ये राहुल गांधी यांची भेट घेऊन दाखवा. प्रतिप्रश्न म्हणून लोकांनी केला, तुम्हीही नरेंद्र मोदींची एक तासामध्येच भेट घेऊन दाखवा. असो, सत्यजित तांबे भाजपात जात आहेत, जरूर जातील, तसे त्यांनी हिंट दिल्या, सरळ सरळ स्टेटमेंट केले. पण हे स्टेटमेंट करत असताना ज्या काँग्रेस पक्षाने त्यांच्या कुटुंबाला एवढं काही दिलं होतं त्यांच्यावर थुथू करायची गरज नव्हती, असा प्रवाह लोकांचा बनला. आता येऊया दुसऱ्या ट्विस्टकडे. आज अहिल्यादेवी होळकर यांची जयंती. पुन्हा एकदा चौंडीमध्ये राष्ट्रपती, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जवळपास अर्ध मंत्रिमंडळ येत आहे. राम शिंदे दिवसेंदिवस ताकद आजमावत आहेत. कशासाठी? विखेंना दाबण्यासाठी. राम शिंदेंची आम्ही मुलाखत घेतली. म्हटलं विखे आणि तुमच्यामध्ये जरा जास्तच लागू नये, कोण श्रेष्ठ, कोण मोठं, कोण वरिष्ठ हे सुरू आहे. राम शिंदे म्हटले, आम्ही विस्थापित, ते प्रस्थापित, मी जुना भाजपमध्ये, ते आयते आलेले, आयात केलेले, त्यामुळे निष्ठावंत कोण यावर न बोललेलंच योग्य. हे सांगून पुन्हा एकदा विखे आणि माझ्यामध्ये किती छत्तीसचा आकडा आहे यावरती राम शिंदेंनी अधोरेखित अशी अंडरलाईन केली. आता प्रश्न असा तयार होतो की या सगळ्यामध्ये आपापसातील मतभेदांपेक्षा सुद्धा या चक्रव्यूहामध्ये नेमकं फसत कोण चाललंय? हिंट मिळाली, निलेश लंके. म्हणे काय तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आता शासकीय महाविद्यालय येते, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय. आणतंय कोण? निलेश लंके, विखे, राम शिंदे, रोहित पवार. क्रेडिट कुणाचं? इकडे बातम्या लावल्या जात आहेत की निलेश लंकेंच्या मागणीला यश, शासकीय महाविद्यालय येत आहे. तिकडे विखे म्हणतायत आम्ही महाविद्यालय आणतोय. तिकडे राम शिंदे म्हटले अहो मंत्रिमंडळ मी घेऊन आलोय, माझ्या उपस्थितीत सगळे निर्णय पार पडलेत, वैद्यकीय महाविद्यालय मी घेऊन येतो. आणि रोहित पवार म्हणतात मी वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांना भेटलोय, आणि आमचं बोलणं झालंय, आता महाविद्यालय कर्जत जामखेडमध्ये येईल. म्हणजे हे महाविद्यालय अहिल्यानगर जिल्ह्यासाठी मंजूर झालं, एवढीच खरी ॲक्च्युअल बातमी. आपल्या ह्या नेत्यांनी काय केलं, ते दक्षिणेचं उत्तरेचं, ते या विधानसभा मतदारसंघाचं की ते शिर्डीचं, यामध्ये ते डिव्हायडेशन केलं. मग या सगळ्यामध्ये नेमकी क्रेडिट कुणाचं? पुन्हा जैसे ते प्रश्न. सध्याच्या घडीला थोडासा राजकीय आढावा बारीक निरीक जर बघितला तर विधानसभा निवडणुकीनंतर अहिल्यानगर जिल्ह्याचं चित्रच पलटलंय. निलेश लंके पूर्णतः एकाकी पडलेत. अशा चक्रव्यूहात निलेश लंके अडकलेत की ज्या चक्रव्यूहात त्यांना शिरता आलंय पण बाहेर पडता येईना. म्हणजे बघा, सगळे आमदार जवळपास युतीतले, एकटे रोहित पवार आहेत तर ते सुद्धा अजित पवारांच्या जवळचे, त्यामुळे त्यांना सत्ता असली काय नसली काय फरक पडेना. अडकलेत एकटे निलेश लंके. निलेश लंकेंना त्यांचे एक स्टेटमेंट अंगलट आलं. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर माझ्या विजयाच्या वाट्यामध्ये मुस्लिम समाजाचा मोठा पाठिंबा आहे, अंगावरती गुलाल आणि मुस्लिम समाजाला काही क्रेडिट देणं. लोक म्हटले ठीक आहे ना, मग आता त्यांचंच क्रेडिट घ्या. आणि तो सगळा डाव बुमरँग झाला, त्याचंच काही प्रतिबिंब पारनेरमध्ये दिसलं, त्याचंच प्रतिबिंब जे आहे ते वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांमध्ये दिसलं. आत्ताच्या घडीला निलेश लंकेंना एकाकी झुंज द्यावी लागणार आहे, पण ते किती काळ देऊ शकतील हा प्रश्न जैसे तेच आहे. तिकडे काशीनाथ दाते नावालाच फक्त आमदार आहेत का असेही प्रश्न तयार होतात, कारण काशीनाथ दाते निवडून आलेत का तर फक्त त्यावेळी राणीताई लंके नको होत्या. राणीताई लंकेंच्या जागेवर दुसरी कोणीही व्यक्ती पण लंकेंच्या घरातील सोडून जर तिथे असते तर शंभर टक्के ती सीट लागत होती. पण निलेश लंके यांनी आपल्या पत्नीलाच आमदार करायचं ठरवलं आणि घरातीलच घरोबा पुढे न्यायचा ठरवला, म्हणून लोकांनी बुमरँग करून नेमकं काशीनाथ दाते कोण हे माहिती नसताना त्यांना निवडून दिलं. मग आता या सगळ्या परिस्थितीमध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचा विकास होतोय की खेळ खंडोबा होतोय? म्हणजे यांच्या या भांडणामध्ये ते येणारं शासकीय महाविद्यालय पुन्हा स्थगित तर होणार नाही. कारण बघा, जर हे म्हटले नगर शहरात आणायचे, तिकडे विखे म्हणतील नगर शहरात जायचं म्हणजे लंकेंना क्रेडिट जाईल. जर तिकडे कर्जत जामखेडमध्ये जायचं म्हटलं आणि रोहित पवार म्हटले मी मंत्र्यांना संबंधित भेटलोय आणि म्हणून इकडे हे महाविद्यालय आलं तर ते राम शिंदेंना चालणार नाही. मग या क्रेडिट घेण्याच्या वादाविवादामध्ये पुढच्या पाच वर्षांमध्ये तरी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथे येईल का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला. पण तुम्हाला या सगळ्या राजकारणामध्ये काय वाटतं? आता पुढे जाऊन महानगरपालिकेच्या झेडपीच्या निवडणुका आहेत, समीकरणं बदलतील, चालतील, निलेश लंके खरोखर एकाकी पडलेत आणि या सगळ्या महायुतीच्या आमदारांपुढे निलेश लंके तग धरू शकतील?
कमेंटमध्ये व्यक्त व्हा. कारण एकीकडून निलेश लंकेंनी शिर्डीमध्ये जर हे महाविद्यालय जात असेल तर मी आंदोलनाला उपोषणाला बसणार म्हटलंय, आणि जेव्हा रोहित पवार म्हटले की कर्जत जामखेडमध्ये हे महाविद्यालय यायला हवं, तिथे निलेश लंकेंनी पाठिंबा दिलाय. म्हणजे सध्याच्या घडीला दोन दगडींवर पाय ठेवून निलेश लंके आहेत. आपलाच मुद्दा जो आहे तो रेटून पुढे नेण्यासाठी निलेश लंकेंच्या मागे ताकदच उभी राहतात राहताना दिसत नाहीये आणि त्यामुळे निलेश लंके एकाकी पडून त्यांचा अभिमन्यू झालाय असं म्हटलं जातं. या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.